माझा आवडता खेळ म्हणजे फुटबॉल. हा खेळ जगभरात प्रसिद्ध असून तो खेळताना आणि पाहताना खूप आनंद मिळतो. फुटबॉल हा खेळ वेगवान आणि साहसी आहे. त्यामुळे तो माझ्या मनात घर करून आहे. फुटबॉल खेळण्यासाठी एक मोठे मैदान लागते. प्रत्येक संघात 11 खेळाडू असतात. खेळाडूंनी चेंडूला फक्त पायाने मारायचा असतो, हात वापरण्यास मनाई असते. शिवाय गोलरक्षकाला काही विशिष्ट मर्यादेत हात वापरता येतो. या खेळाचे उद्दिष्ट म्हणजे जास्तीत जास्त गोल करणे आणि सामना जिंकणे. मला फुटबॉल खेळताना खूप मजा येते. मी दररोज संध्याकाळी शाळेच्या मैदानावर माझ्या मित्रांसोबत फुटबॉल खेळतो. मी संघाचा आक्रमण करणारा फॉरवर्ड खेळाडू आहे आणि मला गोल करायला खूप आवडते. जेव्हा मी गोल करतो तेव्हा सगळे मित्र टाळ्या वाजवतात आणि मला दाद देतात. फुटबॉल खेळताना शारीरिक हालचाल खूप होते. त्यामुळे शरीर तंदुरुस्त राहते. हा खेळ खेळल्यामुळे वेग, सहनशक्ती, एकाग्रता आणि संघभावना वाढते. आपल्याला इतरांसोबत समन्वय साधून काम करणे शिकायला मिळते. माझा आवडता फुटबॉलपटू म्हणजे लिओनेल मेस्सी. त्याचे खेळातील कौशल्य, वेग आणि नम्र स्वभाव मला खूप आवडतो. मी नेहमी त्याचे सामने टीव्हीवर पाहतो आणि त्याच्यासारखे खेळायचे स्वप्न पाहतो. फुटबॉलच्या जगात अनेक देश खूप प्रसिद्ध आहेत, जसे की ब्राझील, अर्जेंटिना, फ्रान्स, जर्मनी आणि इंग्लंड. FIFA world cup हे फुटबॉलचे सर्वात मोठे स्पर्धा असते, जिची उत्सुकता जगभर असते. फुटबॉल हा फक्त खेळ नसून तो एक प्रेरणा आहे. हा खेळ आपल्याला कधीही हार मानू नको, प्रयत्न करत राहा हे शिकवतो. मैदानावर एकट्याने काहीही जिंकता येत नाही, सगळ्यांनी मिळून खेळावे लागते वसा हे आयुष्यात सुद्धा लागू पडते. एकंदरीत फुटबॉल हा माझा अत्यंत आवडता खेळ आहे. तो मला आनंद, आरोग्य, मैत्री आणि शिकवण देतो. म्हणूनच मला फुटबॉल सर्व खेळांपेक्षा अधिक आवडतो.